मासे पकडू घेऊ बघा. ह्यो एक हा.
पुढे बघ.
आणि ह्यो बघा, ह्यो एक हा. 30 गरिये घेतलेले आहेत आणि ही कांडा. आणि आता मासे पकडूया. बघा बघा, हे मासे दाखव, मासे दाखव किती गावले.
एवढं एवढं पाणी.
मासे काय तो ह्यो दाखवीत नाही. हे बघा, हे गरी आहे लावता.
माशांसाठी नेलो.
हा बघा, ही आम्ही लावली ना, लावणी लावलेली.
लांब लांब काय लावलेले?
लावणी. हे दाखवीत नाही ते बघा, हातात मासे आहेत. बघा मारीला.
ही गेल्या वर्षी एवढं बांध.
ह्या एवढ्याशा वाटेन चला. ह्या बघा.
पांडे आपला भाताचं या.
हे बघा, ही आमची लावणी. आणि लावणीच्या बाजूकच बघा नदी आहे. त्या नदीत आज रात्रीचे गरी लावचे होते.
हा रांड्याच्या आयत्यान खाली नाचतो बघ.
हे बघा, नदी किला आम्ही आता बघूया. ही लावा घरी ये.
चल रांड्याच्या पुढे पटापट.
गाडी लय देता निलो आता.
आधी रांड्याचा व्हिडिओ चालू कर, नंतर गाय दिला म्हणून.
व्हिडिओ चालूच आहे. हयसून खाली जाऊचा. पुढे लावतास?
ते कसे मारा लागतो.
अरे लय नाही अडचण आहे थंय. चला मग पुढे जाऊया.
जागा मोकळी करा.
तो आता काठी बघता, बघूया कशी काढता आहे. तो दोस काठी काढूया आपण. बघूया.
उद्या तुला सिल्वर ह्या येत हा युट्यूबचा लगेच लगेच हा सिल्वर प्लेट येत लगेच. हा बोलो. उद्या कसं टाकलं न टाकला बी नाही.
चला. तो बघा काय म्हणता. चेरो असं काय रे, धुळकट दिसता. पडशी नदीत बघ सर.
काठी होती.
हैला हैला बघूया. ते वाल्याक बाय. हे बघा.
दे बघू.
40 एक तरी मासे असे गावलेले आहेत.
शी.
हे आता घरी एक लावचे.
लय रोखता काय?
घरी एक कसे मासो लावतो तो तुमका दाखवते. पहिलीच घरी.
नवीन घरी आहेत.
हे बघ, दाखव. हे बघ. झाले, झाला. हळू जा. मन पहिल्याच घरी एक उद्या सकाळी मोठा काहीतरी लागवान दे. पडक होता. बघूया काय लागता. हे बघा, हे आम्ही व्हाळात ना कांडाळीन मासे पकडून आणले. पातका धर.
हे काय लावलं तर लय होत होता.
राहून दे, राहून दे, बघूया उद्या सकाळी. आता पहिली तर झाली आहे लावून, आता उद्या बघूया.
मग काय लावू? कोण येणार नाही.
चला आता पुढे जाऊया, बघूया. हे बघा, एवढी गरी आहेत. बघूया आता खय खय लावू भेटते ते. आता.
जाता तर एक तरी करू.
आहे काठी.
पाण्याचा कडे येतो तो जोडून टाक. काही तरी पाहिजे तुला.
चला बघूया काय लावतास.
मग होय, मला होता मग. उडी घाल खाली.
हे नको, चला पुढे लावूया, बघूया. चला पुढे बघा, हय लावूया आताची दुसरी घरी. येवा तर.
गाडी आपली.
ह्यो कोयती बियती घेऊनच येतो. मासू लावलेलो घरी, बघूया या घरी एक काय मासू लागता तो. हे खय हय लावतो बघूया.
होय काय लावणार?
हय ते हा जागा.
हा, पाणी मोठा.
म्हणून नको, चल वर लावूया. तर ही बघ आमची सहावी काय सातवी घरी हा. हय लावता.
तकडे ओंबळगाव यो बघूया.
तुटलेला की
सुरू दे रे. थांबा, मी सुरू देतोय.
नको नको.
चला आता पुढे बघूया, पुढे लावूया घरी. पुढे पुढे बघूया जागा कशी आहे ती. 30 गरये तरी लावचे हत आज, टार्गेट आहे 30 गरयांचा. बघूया, सगळा रान वाढलेलं आहे. या रानात ना आमका जावचा. बघूया उद्या मग काय लागता गरयेंका. ह्या बघा, एवढा ढोपरा एवढा रान आहे. होय, बघू चला का पुढे जाऊन. हा बघा, ह्या जागेर आमका लावची आहे. काळोख बघा किती.
किती झाले घरी रे? हा बोलो.
काय माहिती का माहित असेल बघा इथे बघूया लाग.
खंय लावू?
तर मंडळी आता 7 वाजले, आता आम्ही घराक जातो.
काठी वय.
ही बघा, हय शेवटची गरी या काठी एक लावलेली आहे. घराक जाऊन आता उद्या सकाळी 6 वाजता बघू येणार काय लागला की नाही. तर भेटूया सकाळी. 5:45 वाजले, पण काय दिसत नाही हा. 5:45 वाजता जाता घरी काढू सकाळीच. बघा
थोडं रांडे अंघोळ.
बघा, अजून येणार होतो तो.
तो मित्रांनो, इला आम्ही मासे काढू. हय काय लागला बघ, हय वालाय लागली आहे म्हणता. बघा, हे बघा, हे बघा.
ही बघा, ही जरा मोठी आहे आणि ही बघा ही सारखी आहे. आता बघूया पुढे काय बघ भेटतात. चला बघा, हसता मासे लागले. <laughs> चला बघूया पुढच्या. हे वांगडी बघा मासे घ्या. आणि हे बघा, आणि हे बघा
तुका डॉक्टर रांडे नाही.
<laughs> ह्यो बघा हसता, मासे तीन गावले म्हणून. पाऊस तर मोठोच येता. बघूया काय भेटता आता पुढच्या घरी का. चला.
त्या रे.
तो इला होता गरिये काढू. तो बघा.
पुढच्या समोर. हा.
ह्यो बघा काढता गरिया. त्याका वाटता गरिये काय लागला नाही. तर दुसऱ्या बघूया. ह्यो उगीच काय पण, ह्यो बघा, ह्यो काय पण करता. <laughs> ह्यो बघा टाळे बिळे घेऊन येता. माझी म्हणता शूटिंग कर. मासे लागलेले तो आनंद हा. हे बघा, ही एक वाळ आहे, ही एक आणि ही एक. चला आता पुढे बघूया काय लागतात. एका गरियेसाठी बघा कष्ट किती चालू आहेत. बांधताना बांधतात पण मासो लागलो नाही की मग काय कंटाळा येता. गरी काढ बघा, काठी हय बांधून लावलेली होती गरी, त्या घरी एक काय नाही. चला आता पुढे बघूया. ह्यो हसता, ह्यो हसता, काय झाला काय समजत. हो आता गप. आज नागपंचमी आणि ह्यो मासे खाता. हेंका काय नाही, सण बिन काय नाही. ह्यो बघा, ह्यो आणि तो, हेंका माहित पण नाही <laughs> काय काय आता. चला बघूया आता पुढे काय भेटत. आता ही दुसरी, हिका पण काय नाही हा. बघा, बघूया का तरी ना. ही का वाळे ही बघा, वाळे ही बघा. ह्या घरी एक लागली वाळे, बारकी हा पण चालत. तिका पण एक वाळाई लागली हा. ही बघा, म्हणजे दोन दोन वाळाई लागले. हे बघा.
बाबाची गांड राहण्याच्या बाहेर घे पाणी आहे सगळे.
हे बघा, आणि ह्यो भडाकता आमच्या ना. चल, हे बघा.
हो, घरी लागणार ते चांगली आहे.
चल.
अरे
ये तुझा मत काय हा? तकडे तीन आणि हे दोन मासे लागले, मग तुझा मत काय हा?
माझा माझा खावचा.
<laughs> ह्यो खावचा म्हणता. आज यांनी नागपंचमी सोडून दिल्या ना म्हणता. तो म्हणता मासे खावचे होत. जा, पाच मासे खाऊन टाक. मग कसं वाटलं आ गरी लावण्याचो प्रोग्राम कसं? हो बघा, दाखवता मासे दोन दोन.
जुळे जुळे, सेम जुळे.
जुळे आहेत बघा, सेम.
एक पण मोठं ना, लहान पण नाही.
ती बघा, शेवटची गरी काढल्यान, त्याका काय नाही हा.
जुळे होते.
आता बघूया, चला एकटेही दाखवते तुमका पाच मासे. हे बघा, एवढे मासे गावले. जाऊया ना घराक, जाऊया ना.
परत लावूया रात्री.
कधी लावूया?
आता.
आत्ता संध्याकाळी लावूया. चला, पाच तर मासे भेटले तर पुढे बघूया. चला, मासे पडतात. आता आम्ही इलाकडे घराक जाऊक, घराक जाता. बघूया आता पुढे पुढे. हे बघा, वांगडी माशांच्या शोधात. तो चेहरो ढापता ये का बघूया. बघा, ही आमची वाडी, ही घरा वाडीतली. ती बघा, थंय नदा दिसली ही लावणी. चला तर ह्या घरातलो ना म्हातारो मासे आणला काय नाही तो बघा घरात ना मग वाकून आणि हाक मारता. हो बघा, दररोज त्याचा तसाच असता. बघूया चला, ओमकार बघूया. होय आपला ओमकार, हो मासे नाही हो का झोप. चोरीचे आहे. हा शेणाक जातं जा.
हे आमची गरये घेऊया. चला आता घराक जाऊया. हे बघा. चला. जा आता मासे खा. ए, मासे खा. चल.